हे बघ कसे बसले. नंतर विषय काय नाही.
हा,
तिथलेच बसले तर सगळे बसले.
पुढ्यातच खुर्ची घेऊन बसतो, साईडला कोण नाही तिकडे.
तू रेकॉर्डिंग केला का? तुका
आवाज नाही येणार हा?
केले चालू. हा
आमचा तू बोलतोस नंतर मग तू एडिट करतो मग तुझा.
हो,
माझं ह्या काय करणार?
डायरेक्ट लाईव्ह आहे.
बरं चालू. मग असं जाणून माझी टाळी पडली.
अहो अहो, असं काय कमी आहे माझ्यात?
तुझ्यात काय कमी आहे? तुझ्यात जरा जास्तच आहे. आणि हो, तू आज मठात नाही गेलीस वाटते?
अहो निघालेच आहे, पण मठात नाही काही, खाली मुजुमदार आहेत ना त्यांच्याकडे निघाले.
हा, मग? हा,
आणि बरं का बबनराव?
बबनराव? अगं माधव नाव आहे माझा.
अहो तुम्ही गप्प बसा हो. बबनराव आले ना की त्यांना इथे थांबवून ठेवा.
कशाला?
अहो कशाला काय, त्यांच्या रिक्षातून मला मठात नाही का जायचंय अण्णा महाराजांच्या.
आणि त्या तुझ्या बबन्याशी ना मला अजिबात गप्पा गोष्टी करायला आवडत नाही, लक्षात ठेव.
अहो का हे, कसंही झाला तरी जावई येतो आपला, चार शब्द बोलावे प्रेमाने.
त्याच्याशी काय बोलावं, त्याच्याशी काय बोलावं? एक शब्द तरी सुद्धा बोलतो का? पंटाच काय, रापचिक काय, ही त्याची विशेषण. आणि करतो काय? रिक्षा चालवतो.
असू दे असू दे रिक्षावाला, पण स्वतःच्या पैशाने घेतले ना, तुमच्या बँकेतून कर्ज नाही काढलंय तसं तुम्ही काढलाय या फ्लॅटसाठी.
सीमा, माझं कुणाच्याही कार्यक्षेत्राविषयी म्हणणं नाही, पण माणसाची भाषा कशी शुद्ध हवी बघ.
अहो तुम्हाला तुमची भाषा काय करायची आहे, स्वभावाने जर चांगला आहे ना, आणि आपल्या आशूवर किती प्रेम करतो, सारखं म्हणत असतो आशू I love you.
आता I love you म्हणायला रिक्षावाला कशाला हवा?
हा
आणि हो, तुला अण्णा महाराजांच्या मठात जायचंय ना?
अहो निघालेच आहे, पण मठात नाही काही, खाली मुजुमदार आहेत ना त्यांच्या घरी निघाले.
मग हा, कशाला?
अहो कशाला काय, चमत्कार झालाय चमत्कार.
चमत्कार?
हो, मुजुमदारांच्या घरातल्या अण्णा महाराजांच्या तस्बिनीला असं दरदरून घाम सुटलाय.
हा. <laughs> घाम हा कारण तुमच्यासारख्या गोपिका रासक्रीडा खेळल्यावर दुसऱ्या काय होणार?
तुम्ही गप्पा कसा हो? सकाळपासून किती जणींनी आपल्या पदराने घाम टिपलाय, पण थांबतच नाहीये.
हो,
मी पण चालले माझ्या पदराने घाम टिपायला. असं पुण्य परत मिळणार नाही हो भट साहेब.
अगं नवरा एवढा दमून भागून येतो, त्याचा कधी घाम पुसलाय का पदरानं?
शी, गैरवर्तन गैरवर्तन.
अगं बँकेतून एवढा दमून येतो, सगळा नाश्ता नाही बनवत, आणि हा कोण कुठला अण्णा महाराज त्याचा घाम चाललाय पदरानं.
मला ना तुमच्याशी बोलायला वेळच नाहीये.
माझी सुद्धा इच्छा नाहीये.
आणि हो भट साहेब, ती वडेवाली आली ना की माझ्यासाठी घेऊन ठेवा एखादा.
हा काय? हा एखादा पुरेल का? एखादा
ओ भट साहेब, घ्या दोन परवडतील का खिशाला?
भजीर कुठली? बघा बघा कोणची तोफ चालू असते. मेंढा तोफ, मेंढा तोफ. राधाधर मधुमिलिंद जय जय.
भट साहेब, आहो भट साहेब, भट साहेब, अहो वडे आणले.
आलो आलो वत्सलाबाई आलो. वडे अच्छे लगते हैं ये मिरची, ये भजिया, ये खरडा और धुम.
और आ?
दाखवा दाखवा वडे, वडे दाखवा वडे.
काय? हा, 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 वडे वडे वडे, हा वडे वडे दाखवते.
हा वडे वडे
हा हा, होय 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 हो साहेब.
वडे दाखवा.
हा. अहो हळू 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 जरा फुलफुल खावा, गरम हाय.
हा
हा, हा, कसे झाले?
वत्सलाबाई, तुझ्या हाताला ना वेगळीच चव आहे का, वेगळीच चव आहे.
हा हा. आत्ताशी तुम्ही माझी एकच चव बघितली, अजून माझ्या एक एक चवी घेऊन बघा, म्हणजे तुम्हाला कळल माझ्या चवी चवीमध्ये किती व्हरायटीज आहेत त्या.
हा म्हणजे तू काय काय व्हरायटी देऊ शकतेस?
तुम्ही मागून तर बघा.
एक मागितलं तर कोणाला बोलणार नाहीस.
असं काय मागणार हाय तुम्ही?
नको, जोखीम कशाला?
जोखीम? आता या जोखीम कसली?
अगं तुला माहितीये माझी बायको ही अतिशय धार्मिक आहे, सारखी अण्णा महाराजांच्या मठात जात असते.
होय होय, अण्णा महाराज, अण्णा महाराज.
जेव्हा ती मठात जाईल ना तेव्हा तुला मी निरोप देईन.
हा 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 हा
तेव्हा तू की नाही, तेव्हा तू की नाही इथे यायचं आणि तू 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 मटण मटण बनवून घेऊन यायचं.
हा हा.
बघू तरी तुझ्या हातच्या मटणाला काय चव आहे ती, एवढं चवीचं कौतुक सांगतेस ते.
हत्याच्या मटण खायचंय वय तुम्हाला, त्याच्यासाठी एवढी धावपळ केली वय तुम्ही.
मग हो, तुला काय वाटलं तुझ्या हातचे उपमा पोहे खायचे मला?
हम्म. हम्म.
आमची सीमा बघ काय उपमा पोहे करते, एकदा खाऊन बघ तिच्या हातचे उपमा पोहे.
बरं बरं, असू दे असू दे. हे घ्या डबा उघडा.
हा डबा उघडा.
हा, हे वडे घ्या.
हा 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 हो हा हो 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 ठीक आहे.
हे बघा, तीन वडे आहेत, एक तुम्हाला आणि दोन वहिनींना. हा बरं, येते मी.
हो हो हा ये ये.
हा? हा साहेब येते बरं.
हो हो या या.
हा.
हा हा
साहेब एकदा वहिनी नसताना कळवा रातच्याला येईन मी.
हा कशाला?
आपलं ते अ, मटण मटण खायचंय ना तुम्हाला?
हा हा हा. अगं अगं बाई, हळू बोल हळू बोल.
मटण मटण
अगं तो शेजारचा साने ऐकेल. आणि हो, मटण घेऊन आल्यानंतर गुपचूप यायचं, बेल वाजवत बसायचं नाही.
हा. का?
अगं घरात सगळा गोंधळ होईल ना.
हा, होय होय होय.
हा
अ, बरं मग साहेब मी असं करू का, अ, मी तुम्हाला अ, पुणेचा सिग्नल देऊ का?
काय? हा कुठेचा सिग्नल?
हा म्हणजे बघा, अ, मी कंच्या तरी प्राण्याचा आवाज काढते.
हा कंच्या तरी प्राण्याचा बाई, आधी व्हरायटी दे बघू, व्हरायटी दे.
व्हरायटी आता कंच्या आ, हा, बघा साहेब, अ, मी आवाज काढते, तुम्ही ओळखून दाखवायचा.
हा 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 वा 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 मांजर मांजर हा मांजर मांजर हा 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 मांजर मांजर.
हा हा, ओळखायचा. हा बघा. हा बरोबर बरोबर बरोबर. बरं साहेब, माझ्या खुणेचा सिग्नल मिळाल्याबरोबर तुम्ही बी तुमच्या खुणेचा सिग्नल द्यायचा.
हा काय? मी आवाज काढायचा?
होय होय
मी कंच्या तरी प्राण्याचा आवाज काढायचा?
होय.
आता आता बघा वसायला बघा बघा बघ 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 बघ.
हा, हा, हा. हो का?
हा तुला बोका वाटला.
होय होय.
वसलाबाई, मी मोराचा आवाज काढला होता ग.
अ, बरं बरं, असू दे असू दे.
हा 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 हो हो ये ये.
अ, बरं चला मी निघते. आणि साहेब अ, तेवढं ते अ, पुण्याच्या सिग्नलचं जरा लक्षात ठेवा तुम्ही.
ही बघ तालीम चालूच केली.
करताय? हा बरं. हा हा आ, बरोबर.
हा बघा. म्याव.
आप्पा!
आता आप्पा कसं वसलाबाई, आपलं म्याव खरं होतं की नाही? काय वसलाबाई तुम्ही बदलता हो?
आप्पा! आप्पा, मी बरबाद झाले आप्पा. आप्पा, आता माझं काय खरं नाही आप्पा. आप्पा, मी आयुष्यातून उठले आप्पा.
अगं आशू आशू, झालं काय झालं काय?
आप्पा, मी तुम्हाला निश्चून सांगते, मी पुन्हा त्या पप्पाकडे जाणार नाही आप्पा.
अगं बाई बाई बाई, नको जाऊ नको जाऊ, पण झालंय काय नेमकं?
आप्पा, तो असा कसा असेल आप्पा?
म्हणजे नेमकं केलं काय त्याने?
आप्पा, तो असा असूच नाही शकतो आप्पा.
हा.
साहेब इकडे या. ताई, झगडा झाला ना?
नाही हो बाई.
हा, मग दारू पिऊन राडा करतो ना?
नाही नाही, माझं पप्पा दारू पिऊन ठीक आहे हो.
मग मटका जुगार वगैरे खेळतो ना?
ते चाललं असतो एक वेळ,
हा? मग एखाद्या पोरीच्या प्रेमाबिमात पडला की काय?
ते सुद्धा परवडलं असतं.
मग आशू, एका पुरुषाच्या प्रेमात पडलाय का तो? हा वत्सलाबाई, आजकाल कुणाचं काही सांगता येत नाही.
अहो काय बोलताय साहेब?
संध्यानंद वाचत चला, सगळ्या बातम्या असतात त्या. ये कोपरा ये,
आप्पा!
ये कोपरा ये.
आप्पा, हे सगळं भयानक आहे आप्पा.
हो हो आशू, हो, शांत हो शांत हो.
आप्पा, हे सगळं भयंकर आहे.
बहारो फूल बरसाओ मेरा महबूब. ए आशू, तू पण एकदम टाइमपासच आहे. इथे काय करते बसून? आज आपल्याला पिक्चरला जायचं होतं ना. आई बाबा चाळीस पोरा.
आप्पा, आप्पा, झालं आप्पा.
Ashu, Ashu, I love you. Ashu, Ashu, I love you.
rickshaw rickshaw लांब रिक्षावाला लांब हो, लांब हो रिक्षावाला.
Ashu, I love you. Ashu, Ashu.
लांब हो,
आप्पा तो आला आप्पा.
हा मग आपण आलोच आहे ना.
लांब हो.
हा काय येडेपणा चालवलाय?
आप्पा मला वाचवा ना.
हो सासरे, ती काय भानगड आहे?
हा. अरे वा, पण मला विचार, हे काय भानगड आहे म्हणून?
हा.
नीच नालायक हलकट, हे काय अवस्था केली रे माझ्या मुलीची? लाज नाही वाटत तुला?
हो सासरे सासरे, नेमका काय झालं झालंय तो सांगाल तर कळेल ना यार.
हा. यार तुझा यार आहे मी.
यार.
भाषा भाषा काय तुझी?
हा, साहेब तुम्ही जरा शांत व्हा. अ, हे घ्या घ्या, थंड पाणी प्या, शांत व्हा.
हा हा.
हा. ताई तुम्ही बोला.
बोलते ना, करणाऱ्याला काय वाटत नाही, बोलणाऱ्याला कशाची लाज. पण बाई, तुम्ही आमच्या अप्पांच्या आबरूसाठी बाहेर कुठे बोलू नका.
नाही हो ताई, तुमच्या इतकीच मला तुमच्या आप्पांची सुद्धा काळजी आहे म्हटलं.
हो सासरे, ही बाई कोण आहे?
हो तुम्ही गप्पा बसा, आमच्या देव माणसाला त्रास देऊ नका. अ, ताई तुम्ही बोला, मी हाय इथं.
बबन, काल रात्रभर तू कुठे होतास?
अरे तुला सांगितलं ना आपण सकाळी कुठे होतो ते.
आप्पा, हा रात्रभर घरी आलाच नाही.
हा. रात्रभर?
रात्रभर मी आपली काळजी, सकाळी येऊन म्हणतो कसा रिक्षाचा ऍक्सिडेंट झाला, पोलीस केस झाली, पण उशीर झाला.
अरे ते तुला आपण जरा सांगितलं असं सगळं फिरवून.
कळलं कळलं तुझं सगळं फिरवून. आप्पा, दुपारी एक हवालदार आला होता, त्याने मला सगळं खरं खरं सांगितलं.
अरे तो घोरपडे, आशू आशू, अरे तो घोरपडे आला होता ना, त्याने हिला काय काय सांगितलं म्हणून ही बिथरली.
हा हा.
सगळं चिट्टा लावलं होतं बाकी चिट्टा खोट आहे, खोट आहे, सगळं खोट आहे.
खोटं आहे?
हा.
लाज नाही वाटत तुला असं बोलताना? का फसवलं तू मला?
अगं आशू आशू, मला सांग, त्या हवालदाराने तुला नेमकं काय सांगितलं?
आप्पा, हा ना, हा त्या कसल्या बायकाच्या वरती सापडला.
हा हा. तसल्या बायकांच्या वस्तीत?
हो साहेब, तसल्या म्हणजे त्या.
हा,
ए.
तसल्या बायकांच्या वस्तीत हा काय करतो नराधम?
हो हो सासरे सासरे, आपण फक्त सापडलो हो तिकडे, करत काय पण नव्हतो.
हा, हा, हा.
आप्पा, या माणसाला पहिले आपल्या घराच्या बाहेर काढा.
बाई काढलं बाहेर, पुढे बोल.
आप्पा, अहो त्याचा धंदा आहे तिथं.
आशू, कुणी ना कुणी करतो का धंदा? पुढे झालं काय बोल.
अहो आप्पा, त्याचा धंदा आहे तिथं दलालीचा.
ओ बाई बाई बाई, थांबा थांबा थांबा. त्या हवालदार घोरपडेला पैसे देणं चालले म्हणून हा सगळा राडा. त्या आईला तुम्हाला सांगून काय फायदा आहे? ओ सासरे सासरे सासरे, पाणी प्या ना. ओ पाणी प्या, ओ प्या पाणी. ओ ते तुमच्या घरातलं आहे यार.
हा.
आशू आशू ये ना आशू, तुला सांगतो मी.
बबन, माझा हात सोड. मोठा व्हायचं आहे का मला? तू काही ऐकून घ्यायचं नाहीये.
ए गलिच्छ, चल माझ्या घराच्या बाहेर हो. अरे कुठून माझ्या जावई झालास रे, कुठून? अरे तुम्हाला दोघींना सांगत होतो मी, नाही ऐकत माझं. हिचा हा अण्णा महाराज येऊ दे तिला, सांगतो जाव्याचे पराक्रम. ए सीमा, ए सीमा, वरती ये लवकर, वरती ये.
हो का?
अरे हे बाबा, तू काय अजून गेला नाहीस?
हा.
चल बाहेर हो, बाहेर ये, बाहेर हो.
ओ सासरे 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 सासरे, बसा बसा. आता मला सांगा नेमकं काय झालंय ते.
राजू काय उरलंय?
ए!
आहे आप्पा आहे अजून. आहे आहे.
हो, तुम्हाला सांगितलं ना, इथं बाहेर व्हा म्हणजे बाहेर व्हा.
अ, सासरे, ही बाई कोण आहे?
हा?
हे ते मरून दे, जाऊ दे. तुम्ही बाहेर या, बाहेर या. तुम्हाला सांगतो नेमकं काय झालंय ते सांगतो.
आता तू घरी जा, नाहीतर मी पोलिसांना बोलवेन.
ओ सासरे, दरवाजा उघडा ना.
हा, नाही उघडला तर तू काय करणार आहेस?
आपण दरवाजा फोडून टाकू. हा
माझं नवदार फोडणार होय?
हा.
थांब, आता मी पोलिसांना बोलवतो.
बबन, आता तू दार जरी फोडलंस ना तरी तू माझा नाही आणि मी तुझी नाही.
आशू, तुझा अजून बबनवर भरोसा बसलाच नाही काय?
नाही बबन, आता आपल्या जीवनाच्या होड्या वेगळ्या वेगळ्या झाल्या.
वाड्या
त्या आता एका किनाऱ्यावर कधी जाणार नाही.
ते वाड्या बिड्या मरून दे, जाऊ दे. आशू, ऐक ना यार.
मी तुझी अशी.
अरे आशू, असं काय बोलू नको यार, काय जाऊ सरे पडतात ना. Ashu, Ashu, I love you.
हा, I love you police station. Hello, sorry police station, मी माधव भट बोलतोय, सुखकर्ता कॉलनीमधून. हो, माझी कंप्लेंट लिहून घेता का? हो हो हो, माझ्या घरात ना गुंड घुसलाय, तो माझं नवदार फोडायची धमकी देतोय. वर्ण कोणाचं? माझं दाराचं की गुंडाचं? हो अप्पा तुमचा तो बोंबल तुझे ऐका हो.
ओ सासरे, सासरे, दरवाजा उघडा, नाही तर आपण दरवाजा फोडून टाकू. हा,
ऐकलात? नंबर कोणाचा? माझ्या गुंडाचा की दाराचा? हा घर नंबर हो. ए नंबर सांग.
अडुसष्ट तेरा.
ये तो आपल्या रिक्षाचा नंबर आहे.
ए तुझ्या रिक्षाचा नंबर नको रे मला. ए आपला घर नंबर सांग.
आप्पा चौपन्न बासष्ट.
हा हॅलो आप्पा चौपन्न बासष्ट. नाही नाही चौपन्न बासष्ट. हो या लवकर या. हो हो लवकर या. हा हा हा. माझे नवदार फोडायची धमकी देतोस काय नाही का? थांब. ओ मुजुमदार, आमच्या हिला लवकर वरती पाठवा.
शाळेला काय झाली माणसं आहेत, आपलं काय ऐकूनच घ्यायला तयार नाही.
अगं बाई, जावई बापू तुम्ही आलात पण, आणि इथे बाहेर काय करताय?
हा. हो.
रिक्षा आणली आहे ना, आपल्याला अण्णा महाराजांच्या मठात जायचंय.
हो आई, सासरे तिकडे आपल्याला तुरुंगात पाठवायला निघाले, तुम्ही कुठे नेताय मठात? चला आत आत चला सांगतो.
तुरुंगात का काय झालंय? अहो अहो, दार उघडताय ना, कसल्या खिडकीतून हाका मारताय?
सीमा, त्या मावाल्यापासून लांब राहा, लांब. दलाल आहे तो दलाल.
अहो कोण मवाली? आपले बबनराव आहेत.
त्या तुझ्या बबनरावाविषयी बोलतोय मी. दलाल आहे तो दलाल.
अगं बाई, जावई बापू तुम्ही नवीन बिझनेस उठला की काय? चला चला चला, आताच मठात जाऊया आणि अण्णा महाराजांच्या पायावर डबकटूया. चला चला, रिक्षा आणली आहेत ना.
हो आई, माझा संसार फुटायची वेळ आली हो. तुम्ही कुठे नेताय मठात? ते डोकं बिकं मोडून दे, नंतर घेऊया काय ते.
अहो काय चाललंय?
चला तुम्ही आत चला ना.
अहो अहो, दार उघडताय ना?
उचल भाई, तो आतमध्ये घुसायला लागला ना की त्याला तुम्ही बाहेर टाकला.
हा हा साहेब, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी बरोबर बाहेर ढकलते.
हा, मानसिक तयारी झाली?
झाली झाली, चला.
हा चल.
अहो दार उघडताय ना, काय चाललंय? आणि आणि ही बाई काय करते आतमध्ये?
आता हो किती बोंबलतेस?
आणि तुमचं काय चाललंय तिच्या बरोबर?
आई,
दार उघडा आधी.
वहिनी, तुम्ही आत या म्हणजे समजा कळेल तुम्हाला.
आई, ही बाई कोण आहे?
बबनराव तुम्ही शांत व्हा. हो दार उघडा अगोदर.
हो हो.
उघडत दरवाजा उघडत नाही तुझ्या.
व्हा तिकडे. महाराज शांत.